शुभविवाह या मालिकेच्या एकवीस ऑगस्टच्या भागामध्ये अभिजित भूमीला आता सगळं सत्य सांगणार आहे. त्यासाठी त्याने भूमीला रिक्षामधून घेऊन चाललेला आहे. ज्या वेळेला अभिजित भूमीला रिक्षामधून घेऊन जाणार, भूमी आकाशला कॉल कर आता सगळं ऐकवणार आहे. नक्की आता अभिजित भूमीला काय सांगणार, रागिणीचा कसा पर्दाफाश होणार पाहूया. इकडे शंकरशण वरुणला फोन करून सांगतो, वरुण मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं, माझ्या मनामध्ये आता एक वेगळी शंका येत आहे. यावरती तो म्हणतो, शंका? कसली शंका? त्यावरती आता इकडे सांगायला लागतो शंकरशण, अरे म्हणजे तुला सांगू का, तर मला ना भूमीबद्दल हल्ली काहीतरी वेगळं वाटायला लागले. यावरती तो म्हणतो, वेगळं? त्यावरती तो सांगतो, मला ना भूमी आता पल्लवीची जागा घेते माझ्या आयुष्यामध्ये असं वाटायला लागले. त्यावरती वरुण म्हणतो, अरे मग ही चांगलीच गोष्ट आहे ना. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच शंकरशण. यावरती वरुण म्हणतो, अरे काय वाटणार आहे पल्लवीला? यावरती तो म्हणतो, नाही, पण शंकरशण म्हणायला लागतो की पल्लवीला वाईट वाटेल का, पल्लवीला असं वाटेल का की मी तिच्यासोबत प्रतारणा करतोय? यावरती वरुण सांगायला लागतो, हे बघ अशी एक गोष्ट आहे ना जी तू करू शकतोस. तू काय कर माहितीये का, तू ना पल्लवीचा फोटो घे आणि तिच्या फोटोच्या समोर आता उभा राहा, तो फोटो हातामध्ये घेऊन डोळे बंद कर. त्यानंतर जर तुला भूमीचा चेहरा दिसला ना तर नक्कीच तुला पल्लवीने भूमीचा आता इकडे कौल दिलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता शंकरशण म्हणतो, ठीक आहे, तू जसं म्हणतोस ना तसं मी करतो. असं म्हटल्यावरती मग आता शंकरशण लगेचच तो फोटो हातामध्ये घेतो आणि फोटो हातामध्ये घेऊन लगेचच शंकरशण त्या फोटोला आता इकडे आपल्या जवळ घेतो आणि डोळे बंद करतो. तोपर्यंत आता इकडे वरुण विचार करत असतो, काहीही केलंस ना तरी सुद्धा तुला तेच येणार आहे. म्हणजे तुला मनामध्ये जे असतं ना तेच माणसाच्या ध्यानी असतं, तेच माणसाच्या मनी येत म्हणते मनी येतं. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे शंकरशण येतो, पल्लवीचा फोटो आपल्या हातात घेतो. पल्लवीचा फोटो आपल्या हातामध्ये घेतल्यावरती तो आता डोळे बंद करतो. ज्या वेळेला तो डोळे बंद करतो त्याला भूमीच दिसते. इकडे आता वरुण मोठा लबाड असतो, त्याला माहिती असतं की याला भूमीच दिसणार आहे. मग तो म्हणतो, काय झालं, भूमी दिसली ना तुला? यावरती मग आता तो सांगायला लागतो, हो भूमीच दिसली. यावरती मग आता तो म्हणतो, बरोबर आहे, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, तुला पल्लवीने तोच हे दिलेला आहे, पल्लवीने तुला तोच इशारा दिलेला आहे, त्यामुळे तू आता भूमीसोबत बोलून घे. शंकरशण म्हणतो, अगदी मी अचानकपणे घाईघाई करणार नाहीये, म्हणजे काही झालं ना तरी सुद्धा मला मला आधी भूमीला मैत्रीण म्हणून हे करायला पाहिजे, तिच्यासोबत मैत्री करायला पाहिजे, ती माझी मैत्रीण होणार आहे का हे पाहायला पाहिजे, आणि त्यानंतर त्यानंतर मग आता मी ठरवेन की ती माझी मैत्रीण झाली तर आणि तरच मी आता या सगळ्यामध्ये तिला नंतर माझ्या मनातली गोष्ट सांगेन. असं म्हटल्यावर ती वरुण म्हणतो, ठीक आहे, तू तुझा टाइम घे, तुझा टाइम घे आणि तुझ्या टाइमनुसार जे तुला करायचं ते कर, पण लवकरात लवकर भूमीला मनातली गोष्ट सांग असं मला वाटतं.
यावरती संकर्षण म्हणतो नक्कीच. मग संकर्षण फोन ठेवतो. एक प्रकारे पल्लवीकडून आपल्याला कौल मिळालंय असं त्याला वाटतं. तितक्यात तिथे भूमी येते आणि भूमी सांगायला लागते, संकर्षण हे बघा, ओजसच्या स्कूलमधून आता हे आलेलं आहे, ओजसच्या स्कूलमधून आता ही लेटर आले, याच्यावरती दोन्ही पालकांच्या सह्या असणं आवश्यक आहे, तर तुम्ही सुद्धा याच्यावरती सही करून घ्या, मी ऑलरेडी ह्याच्यावरती सही केलेली आहे. असं म्हटल्यावरती संकर्षण तो आता पेपर हातात घेतो, त्याच्यावरती सही करतो आणि त्यानंतर भूमी म्हणते ओके ना, एकदा तुम्ही जरा नीट वाचून घ्या. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे संकर्षण ते वाचतो आणि ओके आहे भूमी, तू केलंस म्हणजे हे ओकेच असणार आहे असं म्हणायला लागतो. त्यानंतर मग आता तोपर्यंत इकडे भूमी जायला निघते. ज्या वेळेला भूमी जायला निघते आणि त्याच वेळेला मग आता इकडे संकर्षण तिला आवाज देतो, संकर्षण आवाज देतो आणि भूमी एक मिनिट असं म्हटल्यावरती तो भूमीच्या समोर येतो आणि असं नात्याला काही अर्थ नाहीये, आपण फ्रेंड्स बनूया का असं म्हणत फ्रेंड्ससाठी ती तिच्यासमोर हात म्हणजे हात पुढे करतो, फ्रेंड्स बनण्यासाठी तिच्यासमोर हात पुढे करतो आणि त्याच वेळेला इकडे आता अभिजित संकर्षणच्या घराच्या बाहेर आलेला असतो. त्याला काही करून भूमीची भेट हवी असते, काही झालं तरी सुद्धा भूमीला भेटण्यासाठी तो खूप उत्सुक असतो आणि त्यासाठी त्यासाठी त्याला आता भूमीला भेटायचं असतं. इकडे तोपर्यंत मग आता आकाश क्षितिजाला तयार करून येतो आणि क्षितिजाला तयार करून तो आता मानसीकडे देतो आणि तो सांगतो, मानसी घे हिला, हिला थोडा वेळ सांभाळ, कसं आहे ना मी आता थोडंसं काहीतरी काम करून येतो, हिचं सगळं मी उरकून ठेवलेलं आहे असं म्हणत तो आता त्या वकिलांना भेटायला चाललेला असतो ज्या वकिलांनी भूमीची आणि तिचे डिवॉर्सचे, त्याच्या आणि भूमीच्या डिवॉर्सचे पेपर आता पाठवलेले असतात. भूमीच्या आणि त्याच्या डिवॉर्सचे पेपर पाठवल्यावरती त्यामुळे त्यामुळे आता ते पेपर इकडे कशा पद्धतीचे आहेत किंवा ते पेपर काहीतरी त्याच्यामध्ये घोळ असतो आणि हा घोळ हा घोळ जोपर्यंत समजत नाहीये तोपर्यंत तोपर्यंत आता मला काही गोष्टींचा उलगडा होणार नाही असा आता तो विचार करायला लागतो. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग तो लगेचच त्या वकिलांना भेटायला जातो आणि निघताना तो मानसीला म्हणायला लागतो, मानसी हे बघ अगं कालच्या कार्यक्रमचे फोटो आलेले आहेत असं म्हटल्यावर ती मानसी म्हणते भाऊजी बघू बघू आणि मग ती सुद्धा फोटो पाहण्यामध्ये मग्न होते आणि त्यावेळेला मग आता इकडे आकाश सांगायला लागतो, क्षितिजा बघ बरं तुझ्या आई आणि बाबांनी काल एकत्र पूजा केली होती बाळा असं म्हणत तो तिला आवडीने फोटो दाखवायला लागतो. क्षितिजा सुद्धा हसायला लागते. त्याच वेळेला आता हे फोटो बघत असताना त्याच्यामध्ये असलेला अभिजितचा फोटो चुटपुटता इकडे रागिणी पाहते आणि ती विचार करते कोण होता हा कालचा माणूस, पण तिला तो अभिजित वगैरे आहे असं तिळ मात्र शक्यता वाटत नाही किंवा तिळ मात्र तिच्या मनामध्ये शंका सुद्धा येत नाही. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता संकर्षण म्हणतो, भूमी तुला वाटत असेल की मी हे अचानकपणे असं फ्रेंडशिपचं का समोर केलंय, पण आपण बरेच दिवस एकत्र राहतोय, आपण एकत्र राहतोय पण त्याच वेळेला आपल्या नात्याला काहीतरी नाव असलं पाहिजे.
आपण जर का एकमेकांचे चांगले मित्र झालो तर कदाचित ओजसला समजून घेण्यासाठी किंवा ओजसला समजवण्यासाठी ते बरं पडेल. आपण ओजसला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकू आणि त्याला सुद्धा आपण एक चांगले फ्रेंड आहोत म्हणजे आपण म्हणून त्याला सुद्धा छान वाटेल ना. यावरती भूमी विचार करते, संकर्षणसोबत मैत्री करणं हे एका अर्थाने चांगलंच आहे. कदाचित ते माझे मित्र झाले तर त्यांना समजेल की महाजन कुटुंबामध्ये परत जाणं ही माझी किती महत्त्वाची गरज आहे किंवा महाजन कुटुंबामध्ये परत गेल्यानेच मला आता इकडे मी व्यवस्थित होऊ शकते किंवा मला बरं वाटू शकतं. हे जर का त्यांना समजलं तर आणि तरच आता ते माझ्या बाजूने विचार करतील, म्हणून म्हणून यांच्याशी मैत्री करणं गरजेचं आहे. त्यावरती तो म्हणतो काय झालं, मी काही चुकीचं बोललो का? यावरती ती सांगते नाही, ठीक आहे, आपण एक प्रकारे मित्रमैत्रिणी असणं हे गरजेचंच आहे. मग ती त्याच्यासोबत हात मिळवणी करते. हात मिळवणी करून आता लगेचच लगेचच ती या सगळ्यामध्ये आपल्या फ्रेंडशिपसाठी होकार देते आणि त्यानंतर ती आता काही कामानिमित्त बाहेर पडलेली असते. शंकरशेठ आणि तिचं बोलणं झाल्यावरती ती ज्या वेळेला घराच्या बाहेर पडायला निघते तोपर्यंत अभिजीत तिची वाट पाहत असतो. ज्या वेळेला अभिजीत तिची वाट पाहत असतो आणि त्याच वेळेला मग आता अभिजीत इकडे खाली असतो आणि शंकरशेठ आणि तिचं बोलणं चालू असताना शंकरशेठ तिला थांबवतो. थांबवून शंकरशेठ तिला आता सांगायला लागतो की हे बघ, कालचे फोटो आलेले आहेत. कालचे फोटो आलेत म्हटल्यावर ती भूमी पुन्हा एकदा रिटर्न मागे फिरते आणि रिटर्न फिरल्यावर ती ते फोटो पाहायला लागते. ज्या वेळेला भूमी ते फोटो पाहते ती विचार करते कोण आहे हा माणूस, काल सुद्धा हा माणूस मला कोण आहे नीट कळलंच नाही आणि काल सुद्धा हा माझ्या कडून निघून गेला म्हणजे सुटला हा माझ्या समोरून, कोण होता हा आणि हा अभिजीत सारखा का दिसतोय असं ती विचार करायला लागते. पण त्याच वेळेला ती आता विचार करते नाही नाही म्हणजे कसं आहे, अशी सारखं एकसारखी दिसणारी माणसं असतात आणि हा अभिजीत असण्याची तीळ मात्र शक्यता नाहीये, कारण मुळातच अभिजीतचा मृत्यू झालेला आहे आणि गेलेली माणसं कशी काय परत येतील, त्याच्यासारखा दिसणारा कुणीतरी असेल, त्याच्यासारखा दिसणाऱ्या व्यक्तीला आता इकडे मी समजत आहे ते म्हणजे आता अभिजीत, कदाचित हा अभिजीत नाहीये, तो कोणतरी वेगळाच आहे. आणि त्यानंतर ती फोन ठेवून देते आणि ती बाहेर पडते. पुन्हा पुन्हा तिला संशय येत असतो पण ती आपल्या मनाला समजावते शक्यच नाहीये हा अभिजीत असणं. तोपर्यंत आकाश आता एका माणसाला भेटायला बाहेर पडलेला असतो आणि त्याच वेळेला त्याच्या मागावरती रागिणी निघते. रागिणी आता विचार करायला लागते की मी ह्याचं माग करते, हा कुठे जाऊन कुणाला भेटतोय हे मला कळेल असं म्हटल्यावर ती मग आता रागिणी ज्या वेळेला त्याला भेटण्यासाठी तिकडे त्याच्या मागोमाग करायला लागते तोपर्यंत अभिजीत पाठलाग करत असतो भूमीचा. त्याला काही करून एन केन प्रकारे भूमीची भेट घ्यायची असते. त्यावेळेला अभिजीत विचार करायला लागतो नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे लवकरात लवकर इकडून या बंगल्याच्या इकडून जाणारे दरवाजे कोणते आहेत काय आहेत या गोष्टीची शहानिशा मला आता केलीच पाहिजे. मला या बंगल्याचे कोणते दरवाजे आहेत हे जर का समजलं आत येण्याचे आणि बाहेर जाण्याचे तर कदाचित मी या सगळ्यामध्ये आता आतमध्ये सहज जाऊ शकेन आणि बाहेर सुद्धा येऊ शकेन, असं म्हणत तो आता लपून छपून बंगल्याच्या इथले दरवाजे बघत असतो, जेणेकरून बंगल्याचे दरवाजे कळल्यावरती आतमध्ये एंट्री घेता येईल. पण सिक्युरिटी गार्ड तिकडे टाईट असतो, त्यामुळे त्याला काही आत जाता येत नसतं. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता रागिणी आकाशचा पाठलाग करत आलेली असते. ज्या वेळेला रागिणी आकाशचा पाठलाग करत तिकडे येते आणि त्याच वेळेला रागिणी पाठलाग करत येते आणि रागिणी तिकडे आता उभी असते तेव्हा एक बाई येते. ओ, काय करताय तुम्ही? माझ्या माझ्या आता या गाडीच्या इकडे तुम्हाला येण्याचं कामच काय? तुम्ही माझ्या गाडीच्या इकडे येऊन का बसलेला आहेत? आणि त्यावरती ती सांगते, ओ बाई शांत बसा ना जरा, थांबा की. यावरती म्हणते, वा वा वा, माझ्याच गाडीच्या इकडे तुम्ही येणार आणि मलाच शांत बसायला सांगणार, ही कुठची हो तुमची रीत? ते काही नाहीये, बाजूला व्हा, किती महागडी गाडी आहे आणि ते तुम्हाला माहीत नाहीये का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, अहो मला माहिती आहे. त्यावरती ती म्हणते, थांबा थांबा, आत्ताच्या आत्ता बाजूला व्हा. आकाश तिकडे बोलत असतो आणि तिच्यासमोर जर का रागिणी आली त्याच्यासमोर तर खूप मोठा आता गोंधळ होणार असतो आणि म्हणून म्हणून आता लगेचच ती त्याला तिला गप्प करत असते. पण त्या बाईचा आरडाओरडा इतका असतो की आकाशला ऐकू जातं, आकाशला हे ऐकू जातं आणि तो त्या दिशेने येणार. पण त्याच वेळेला मग आता आकाशला ते वकील भेटतात, जे वकील त्याला भेटायला आलेले असतात. आणि ते वकील ज्या वेळेला येतात तेव्हा ते म्हणतात, आकाश महाजन तुम्ही मला का बोलवलं? यावरती आकाश म्हणतो, तुम्हीच भूमी आणि माझ्या डिवोर्सची नोटीस मला पाठवलीत, बरोबर ना? यावरती मग आता तो वकील सांगायला लागतात, हो. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, तो सांगायला लागतो की मला तुम्ही सांगा, तुम्ही ही नोटीस कोणत्या तारखेला पाठवली होती? रागिणी लपून छप हे सगळं ऐकत असते. त्यावरती आता वकील सांगायला लागतात, हे बघा माझे काही एथिक्स आहेत आणि त्या एथिक्सच्या विरुद्ध मी जाऊ शकत नाहीये, मी या एथिक्सच्या विरुद्ध जाणार नाही आणि मी तुम्हाला काही सांगू शकत नाहीये. यावरती आकाश म्हणतो, अच्छा तुमच्या एथिक्सच्या विरुद्ध तुम्ही जाऊ शकत नाही, पण तुमच्या एथिक्सच्या विरोधात तुम्ही काम करू शकता का? आणि तुम्हाला ज्या वेळेला कळेल ना की मी कोण आहे त्यावेळेला तुमचे सगळे एथिक्स तुम्हाला बाजूला ठेवून सगळं सत्य मला सांगावं लागेल आणि त्याशिवाय तुमच्याकडे कोणताही पर्याय असणार नाहीये. आकाश महाजन आहे मी, तुम्ही ज्या भूमी महाजनची नोटीस मला पाठवलीत ना तिचाच नवरा आहे आणि अलिबागमधला खूप मोठा बिझनेसमॅन आहे. मुळातच मुळातच तुम्ही मला सांगा की ज्या नोटीसला ज्या तारखेला तुम्ही मला नोटीस पाठवली ती तारीख कधीची होती? यावरती ते म्हणतात, हे बघा त्याच्यावरती तारीख असेल ना. यावरती आकाश म्हणतो, मी ती तारीखच बघून आलेलो आहे. मुळातच आता या सगळ्यामुळे तुम्ही मला कोऑपरेट करा, नाहीतर तुम्ही पण अडकू शकता. वकील म्हणतात, काय बोलताय तुम्ही, मी का अडकेन? यावरती मग आकाश सांगायला लागतो, सगळ्यात महत्त्वाचं, भूमीने मला नोटीस पाठवली.
आणि यावरती मी सही केलेलीच नाहीये, म्हणजे डिवोर्स आमचा लिगली झालेलाच नाहीये किंवा मी तो डिवोर्स मान्यच केलेला नाहीये. असं असताना भूमी आता संकर्षण अधिकारी यांच्या घरी राहून राहते, हे कितपत योग्य आहे? हे इल्लीगल आहे ना, आणि याच्यामध्ये तुम्ही पण अडकाल. यावरती मग वकील म्हणतात, मी का याच्यामध्ये अडकणार आहे, मला अडकण्याची काय गरज, ते भूमी महाजन संकर्षण अधिकारी आणि तुम्ही बघून घ्या. यावरती आकाश म्हणतो, तुम्ही जी डेट पाठवलेत ना मला, त्याच्यावरती त्या डेटमुळे तुम्ही अडकणार आहात. मुळातच तुम्ही जी डेट पाठवलेली आहे त्या डेटला मी हॉस्पिटलमध्ये होतो आणि त्याच्यावरती हॉस्पिटलमध्ये असल्यावरती मी सही करूच शकत नाहीये, त्यामुळे तुम्ही डेटचा जो काही घोळ केलेला आहे ना तो घोळ निस्तरा. मुळातच मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की जे काही तुम्ही आता करून घेतलेलं आहेत ना या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत, या समोर येणार आहेत. असं म्हणत आकाश त्याला चांगलाच ब्लॅकमेल करतो आणि जे काही खरं खरं आहे ते मला सांगा असं म्हणत त्या वकिलांना पुरतं तो मॅनेज करतो. इकडे रागिणी विचार करते, अरे देवा, म्हणजे ह्याला सगळं समजलं. आणि मग आकाश फ्लॅशबॅकमध्ये जातो आणि तो विचार करतो की ज्या वेळेला माझं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेला नर्सने येऊन सांगितलं होतं की ऑपरेशनच्या आधी चार दिवस संकर्षण अधिकारी गायब होते आणि ऑपरेशनच्या नंतर चार दिवस सुद्धा संकर्षण अधिकारी गायब होते. म्हणजे म्हणजे या सगळ्यामध्ये काहीतरी क्लू आहे की आता संकर्षण अधिकारी माझ्या ऑपरेशनच्या आधी आणि नंतर गायब असणं आणि भूमीने त्याच्यासोबत मला डिवोर्स हे नोटीस पाठवणं याचं काहीतरी कनेक्शन आहे. हे कनेक्शन काय आहे ते मला शोधून काढलंच पाहिजे. नाही नाही, मला आता खात्री पटत चाललेली आहे की या संकर्षण अधिकारी यांनी यांनी आता या अपघाताचा असा काहीतरी फायदा उठवलाय आणि या अपघाताचा फायदा उठवून भूमीला त्या बाजूने केलेला आहे, त्यामुळे आता मी गप्प बसणार नाही. इकडे तोपर्यंत रागिणी विचार करते, झालं, याला हे पण सत्य समजलेलं आहे, आता ह्याला हे पण सत्य समजल्यावरती हा सत्याच्या पुढे जाण्यासाठी काही त्याला आता वेळ लागणार नाहीये. असं म्हणत असताना रागिणी तिकडून निघते. तोचपर्यंत अभिजित भूमीची वाट पाहत बाहेर असतो. त्याच वेळेला भूमी येते आणि भूमीला आता ती ज्या वेळेला खिडकीमध्ये येते तेव्हा खिडकीतून ती आता बघत असते, त्यावेळेला तिला कोणीतरी आता लपलेलं दिसतं. कोण आहे कोण आहे तिला काही कळत नाही, पण कोणीतरी तिथे उभा आहे हे दिसतं, पण ती एवढा काही विचार करत नाही, तिकडून निघून जाते. भूमी निघून गेल्यावरती इकडे आता एक कॉल येत असतो तिला, तो कॉल ती रिसीव्ह करते आणि महत्वाच्या कामासाठी भूमी बाहेर पडते. त्याच वेळेला अभिजित भूमीचा पाठलाग करणार तर त्याला सिक्युरिटी गार्ड हटकतो. सिक्युरिटी गार्ड त्याला हटकतो आणि काय रे तू इथे काय करतोयस असं म्हणत अभिजित त्याला आता बाजूला करणार असतो, पण तोपर्यंत भूमी तिकडे येते आणि रिक्षेमध्ये बसून भूमी चाललेली असते. ज्या वेळेला रिक्षेमध्ये बसून आता भूमी निघालेली असते त्याच वेळेला अभिजित अभिजित तिचा पाठलाग करत निघतो आणि त्या सिक्युरिटी गार्डला तिकडून आता ढकलून देतो. तो सिक्युरिटी गार्ड ओरडत असतो, ओ साहेब थांबा, कुठे चाललात कुठे चाललात, पण त्याने आता सिक्युरिटी गार्डला चाकूचं धमकी दाखवलेली असते आणि चाकूच्या नोकवरती त्याला आता घाबरवतो आणि तिकडून पळवून लावतो.
तोपर्यंत रागिणी कॉल करते तो म्हणजे वरुणला. वरुणला कॉल करून हॅलो, काय झालंय? यावरती वरुण सांगतो तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आणि आता तो कशा प्रकारे आता इकडे संकर्षण भूमीच्या प्रेमात पडलाय हे सांगतो. त्यावरती रागिणी म्हणते काय आमच्या भूमीला मधाचं बोट लागलंय ना, काही कळतच नाही. जो उठतो तो तिच्या प्रेमात पडतो, जो उठतो तो तिच्या प्रेमात पडतो, कमालच आहे. जाऊ दे, पण हे आपल्या पथ्यावरतीच आहे, आपल्या पथ्यावरती आहे की तो तिच्या प्रेमामध्ये पडलेला आहे. हे काही झालं तरी सुद्धा त्याचं तिच्यावरचं प्रेम आहे ना, हेच आपल्याला उपयोगाला येणार आहे या सगळ्यामध्ये. आता पुढे काम करायला मी तुला जसं सांगेन तसं पुढे करत राहा असं म्हटल्यावरती तो आता इकडे रागिणीचा माणूसच बनलेला असतो. आता का, कसा, कशासाठी एवढं काय त्याची मिंदेगिरी रागिणीचा माणूस बनायला हे काही कळत नाही. आणि आता उद्याच्या भागामध्ये इकडे आता अभिजित भूमीला किडनॅप करतो. अभिजितने भूमीला किडनॅप करून आता इकडे रिक्षेमधून घेऊन चाललेला असतो. ज्या वेळेला तो रिक्षेमधून जातो भूमी त्याला सांगते दादा गाडी सावकाश चालवा. अभिजित काही ऐकत नाही. भूमीच्या लक्षात येतं काहीतरी गडबड आहे. मग भूमी लगेचच कॉल करते आकाशला मोबाईलवरून, आकाश एक रिक्षावाला मला किडनॅप करतोय असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो भूमी तू कुठे आहेस? आणि आकाश भूमीला वाचवण्यासाठी तिकडून निघालेला आहे. भूमीला आकाश वाचवू शकेल का हे येणाऱ्या भागातच कळणार.